नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
म्हणजे तुमच्या माध्यमातून मागच्या वेळेस जे आमच्या नंबर 1ची पहिली मराठा आरक्षणाची जी वारी होती त्या वारीमध्ये मराठा समाज बऱ्यापैकी मुंबईमध्ये गेला होता आणि मुंबईमध्ये मराठा समाज गेला असताना त्यावेळेस तुम्ही प्रश्न चांगला विचारला. त्यावेळेस आपण जर बघितलं, तुम्हाला चॅनलला माहीत आहे आणि आम्ही तर नेहमी आरक्षणाच्या माध्यमातून नेहमी आम्ही आरक्षणाचा लढा हा लावून धरलेला आहे, समाजाने लावून धरलेला आहे, सर्व धर्मीयांनी, सर्व पक्षीयांनी, सर्वांनी हा लढा लावून धरलेला आहे. मात्र झालं कसं, तिथं पूर्ण मराठा समाज गेला असताना त्या ठिकाणी त्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांनी सर्व आपल्या आंदोलकाला मनोजदादा जरांगे पाटलाला सर्वांना छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याच्या स्टेजवर घेऊन आणि तिथं असं आश्वासन दिलं की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाची शपथ घेऊन सांगतो की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार आहोत आणि हा आमचा शब्द आहे आणि आमचा शब्द आम्ही वाया जाऊ देणार नाहीत, असं त्यांनी त्यावेळेस सांगितलं. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यावेळेससुद्धा सांगितलं होतं की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही आज महाराजाच्या छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्टेजवर येऊन जर एवढ्या जनतेसमोर शपथ शिवाजी महाराजाची जर शपथ घेत असाल तर ह्या शपथ आणि आमच्या अंगावर तुम्ही उधळलेला गुलाल ह्या गोष्टीचा अपमान होऊ नये हे तुम्ही तेवढंच लक्षात घेऊन काम केलं पाहिजे, असं जरांगे पाटलांनी सुद्धा त्यावेळेस सांगितलं होतं. म्हणून त्यावेळेसच्या जे आमचा जे विषय होता आरक्षणाचा ते मुख्यमंत्री साहेबांनी नाही पूर्ण केला. म्हणून आम्हाला नेहमी नेहमी आंदोलनं, मोर्चे, ह्या बैठका ह्या माध्यमातून आम्हाला नेहमी हे सतत करावं लागतं. आणि समाजाला का आरक्षण देत नाहीत, काय समाजानं चूक केली, समाजाचं या राज्यामध्ये या देशामध्ये काही आमचं काही अस्तित्व आहे की नाही? आम्ही लढतो म्हणजे काही येडे दिसतो की काय शासनाला? आम्हाला आरक्षण पाहिजे आणि आमच्या लेकराबाळासाठी मागतो. जरांगे पाटलांनी सांगितलं मी जिवंत आहे तोपर्यंत मागं हटणार नाही आणि मला आत्तासुद्धा आरक्षण पाहिजे, मी आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही असं. आणि आपण बघितलं तुमच्या चॅनलच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस हे नेहमी सांगत होते याचं उद्धवजीचं सरकार असताना की राज्याच्या मुख्यमंत्र्याला आरक्षण देता येतं आहे, मात्र जाणीवपूर्वक आरक्षण दिलं जात नाही. मग आता का देता येत नाही त्याला? ते तर स्वतः मुख्यमंत्री आहेत, त्यानं तर द्यायला पाहिजे. आणि समाजाची फार ते ह्या पद्धतीनं हेळसांडणा करीत आहेत. म्हणून समाज हा नेहमी ह्या लढ्यामध्ये सतर्क राहणार आहे आणि आमच्या मराठ्याच्या रक्तामध्ये आहे लढाई करायची. छत्रपती शिवाजी महाराजांना आम्हाला शिकवलेलं आहे, म्हणून आम्ही कदापि मागं येणार नाही आणि आमचा लढा जे आमच्या मागण्या आहेत आम्ही पूर्ण केल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाहीत. कुठलंही सरकार असो, कुणाचंही असो, आम्हाला याच्याशी काही घेणं देणं नाही. आमच्या जे हिताचं आहे, आमच्या लेकराबाळाचं जे आरक्षण आहे ते आम्हाला पाहिजे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज. मॅडम, एवढा तुम्ही अगदी बरोबर प्रश्न विचारला. सणासुदीचे दिवस आहेत, पण सण हे येणारच आहेत, परंतु आमच्या मुलाबाळाचं आरक्षण जर एकदा जर गेलं तरी आम्हाला भेटणार नाही. सण येतील जातील, परंतु आरक्षणा वाचून जे आमच्या शिक्षणाची हेळसांडणं होत आहेत मुलाबाळाची, ते आम्हाला होऊ द्यायचं नाही. आणि या सरकारनी जे आम्हाला मागच्या वेळेस खोटं आश्वासन दिलं ते आता आम्ही त्या भूलथापाला बळी पडणार नाहीत. आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार नाही. जे मनोजदादांनी जे उपोषणं केले, हे केले, तर त्यांना वेळोवेळी टाईम देत आलो होतो आम्ही आतापर्यंत, परंतु आता टाईम बी द्यायचा नाही, वेळ बी नाही. आता आरक्षणच, आम्ही जोपर्यंत आरक्षण देत नाहीत तोपर्यंत तिथून उठणार नाहीत. आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटणार नाहीत. आज जवळपास आपल्या गावातून 200 ते 250 बांधव निघालेले आहेत, मुंबईला रवाना होत आहेत. तर सणाचं काही आम्हाला महत्त्व नाही. जे आमच्या मुलाचं हक्काचं आरक्षण आहे, OBCतून 50%च्या आत आरक्षण जी मनोजदादाची मागणी आहे ही शासनानं पूर्ण करावं, हेच तुमच्या माध्यमातून आम्हाला संदेश पोहोचवायचा आहे. आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता माघार बी नाही, तोपर्यंत आम्ही तिथून उठणार बी नाहीत.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.